सप्टेंबर महिन्यात निर्माण होणार चतुर्ग्रही योग, या तीन राशीच्या व्यक्तींची होणार चांदी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनेलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात काही ग्रहांचे राशी परिवर्तन होते. त्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव 12 राशींपैकी काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. बऱ्याचदा एकापेक्षा जास्त ग्रह एकाच राशीत एकत्र उपस्थित असतात, ज्यामुळे त्या राशीत शुभ योग निर्माण होतात. सप्टेंबर महिन्यातही काही ग्रहांचे राशी परिवर्तन होणार आहे. पंचांगानुसार 4 सप्टेंबर रोजी बुध ग्रह सिंह राशीत प्रवेश केला आहे. बुध सप्टेंबर 23 रोजी कन्या राशीत प्रवेश करेल. तसेच ग्रहांचा राजा सूर्य सप्टेंबर 16 रोजी कन्या राशीत प्रवेश करेल. तसेच कन्या राशीत 25 ऑगस्ट पासून शुक्र ग्रह देखील विराजमान असून 2023 पासून केतू ग्रह देखील कन्या राशीत उपस्थित आहे. त्यामुळे कन्या राशीत काही काळ हे चारही ग्रह एकत्र आल्याने चतुर्ग्रही योग निर्माण होईल, ज्याच्या प्रभावाने काही राशीच्या व्यक्तींना त्याचे लाभदायक परिणाम पाहायला मिळतील. चतुर्ग्रही योग देणार भरपूर पैसा. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी कन्या राशीतील चतुर्ग्रही योग खूप चांगले बदल घडवून आणणारा ठरेल. या काळात तुम्हाला हवं ते मिळवाल. तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा योग खूप शुभ फळ देणारा सिद्ध होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात तुम्हाला भाग्याची चांगली साथ मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीचा फायदा होईल. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. तुमच्या सुख सुविधांमध्ये वाढ होईल. प्रगती करण्याची संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी देखील हा शुभ योग खूप अनुकूल सिद्ध होईल. हा योग खूप सकारात्मक बदल घेऊन येईल. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयार करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. आनंदी वार्ता कळतील. धनुरास. धनु राशीच्या व्यक्तींनाही हा योग खूप फायदेशीर ठरणार आहे. या काळात तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल. कन्या राशीतील चतुर्ग्रही योग धनु राशीच्या व्यक्तींसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्यात सकारात्मक बदल होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मानसन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभकार्य होतील. भावंडासोबत ते नाते अधिक घट्ट होईल. मानसिक तणावातून मुक्त व्हाल.
जीवन सुखमय असेल. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.